हॅलो स्टुडंट्स, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये Easy English Grammar for 8, 9, 10. Student, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अत्यंत अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ. एक भन्नाट अशी ट्रिक घेऊन आले मी तुमच्यासाठी, ज्या ट्रिकच्या मदतीनं तुम्ही इंग्रजी बोलणारच आहात. फक्त स्टुडंट, गरज आहे ती तुम्हाला हा Formula, ही TECHNIQUE एकदा व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं ही TECHNIQUE तुम्ही शिकून घेतलीत की तुम्हाला अगदी सहज सहज तुम्हाला इंग्रजी बोलता येणार आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की इंग्रजी बोलणं किती महत्त्वाचं आहे. इंग्रजी जर आपण बोलू शकलो, कुणासाठी महत्त्वाचं आहे? स्टुडंटसाठीच? अजिबात नाही. स्टुडंट इंग्रजीचा उपयोग करून घेऊ शकतात, गृहिणी इंग्रजीचा उपयोग करून घेऊ शकतात आणि प्रत्येक ती व्यक्ती इंग्रजीचा उपयोग करून घेऊ शकते, इंग्लिश बोलण्याचा उपयोग करून घेऊ शकते, जी स्वतःसाठी काही अर्निंग करण्याची इच्छा आहे ज्यांची, म्हणजे ज्यांना असं वाटतं आहे की मी काहीतरी कमाई पण केली पाहिजे. अशा ह्या प्रत्येकासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही या टेक्निकच्या सहाय्याने इंग्रजी बोलायला शिकणार आहात आणि या टेक्निकच्या सहाय्याने इंग्रजी बोलल्याच्या नंतर तुम्ही तुमची अर्निंग सुद्धा करू शकणार आहात. मग त्या महिला असू शकतील किंवा कुठलेही गृहस्थ असू शकतील, त्यांनी जर हे इंग्रजी बोलू शकले तर ते छानपैकी स्वतःचा असा व्हिडिओ चॅनल तयार करू शकतील आणि चॅनलच्या मदतीनं ते अर्निंग सुद्धा करू शकतील यूट्यूबवर. सो स्टुडंट्स, गरज आहे ती इंग्रजीमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं बोलता येण्यासाठी, परंतु त्यासाठी आवश्यकता असते ती सुरुवात करण्याची. Okay, well beginning is half done असं म्हणतात. म्हणजे जर तुमची चांगली सुरुवात असेल तर त्याच्यामुळे तुमचं अर्ध काम संपलेलं असतं, अर्ध काम संपलेलं असतं. चला तर मग आता आपण वेल बिगिनिंग करूया, सुरुवात चांगली करूया. स्टुडंट, आज मी अतिशय महत्त्वाचा आणि खूप सुंदर असा एक TECHNIQUE, अशी एक छान Formula घेऊन आलेली आहे. तो Formula तुम्ही काळजीपूर्वक पहा आणि हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवा. तुमच्या जवळच्या रिलेटिव्ह, फ्रेंड्स, तुमच्या सगळ्या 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 जवळच्या आवडत्या ना आवडत्या प्रत्येक व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण हा व्हिडिओ खरंच सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. मग तो स्टुडंट असो किंवा कुठलीही व्यक्ती. This video is going to be very useful for each and every person, for each and every person. Okay, so प्रत्येक व्यक्तीसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. चला तर मग अशी कोणती TECHNIQUE आहे की त्या टेक्निकच्या सहाय्याने तुम्ही इंग्रजीमध्ये बोलू शकणार आहात. मग तुम्ही अगदी गृहिणी असलात तरी सुद्धा या टेक्निकच्या मदतीने तुम्ही नक्कीच बोलू शकणार आहात. चला तर मग फ्रेंड्स, सुरुवात करूया ही TECHNIQUE शिकण्यासाठी. फारसा वेळही घेणार नाही आहे, अगदी कमी वेळेमध्ये मी तुम्हाला ही TECHNIQUE सांगणार आहे. फक्त ती अत्यंत काळजीपूर्वक समजून घ्यायची आहे आणि एक दृढनिश्चय करायचा आहे की yes, I can do it, मी हे नक्कीच करू शकते आणि मी हे नक्की करणारच आहे. I must do it, मला हे केलंच पाहिजे. का?
कारण मला इंग्रजी बोलायला शिकायचं आहे. चला तर हा एक Formula काय आहे तो आपण बघूया आणि या फॉर्म्युलाच्या मदतीनं इंग्रजी आपण शिकायला सुरुवात करूया. चला तर मग बघा स्टुडंट, अतिशय भन्नाट असा एक मी तुमच्यासाठी Formula घेऊन आलेली आहे. त्या फॉर्म्युलाचं नाव आहे GMM. याला मी एक GMM असं नाव दिलेलं आहे. So what is this GMM technique? Okay, ह्या GMM टेक्निकच्या सहाय्यानं आपण कशा पद्धतीनं इंग्रजीमध्ये बोलू शकतो. Just here are only 3 steps. Okay, 3 step formula आहे हा. 3 स्टेपमध्ये तुम्हाला तो Formula करायचा आहे. नीट समजून घ्या, नीट समजून घ्या. फक्त समजून घ्यायला थोडासा वेळ लागणार आहे, पण त्याच्यानंतर मात्र तुम्हाला ह्या 3 स्टेप तुम्ही अगदी कमी वेळेत कशा करणार आहात तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मी सांगितल्यानंतर तुम्हाला जर हा Formula तुम्हाला प्रत्येकाला हा Formula घरी जमण्यासारखा आहे, प्रत्येकाला तुम्ही हा Formula जरूर घरी ट्राय करा. ज्यांना घरी करणं शक्य नाही आहे स्वतःचं स्वतः, ओके, ज्यांना स्वतःचं स्वतः करता येणार नाही आहे तर त्यांच्यासाठी पण मी ती TECHNIQUE सांगितलेली आहे की जर तुम्हाला हे जमत नसेल तर काय करणार आहात, ही पण TECHNIQUE मी यामध्ये सांगितलेली आहे. सो बघूया काय आहे ही ट्रिक. पहा, GMM नावाचा एक Formula आपण तयार केलेला आहे. ह्या फॉर्म्युलाच्या मदतीनं तुम्ही इंग्रजी बोलायला शिकू शकणार आहात. स्टुडंट तुम्ही नक्कीच ऐकलेलं असेल, आपण नेहमीच बोलत असताना म्हणतो sorry, just a minute. Okay, so आपण म्हणतो फक्त एकच सेकंद, आलेच, क्षणात आलेच. ओके, किंवा तुम्ही हाही Formula ऐकलेला असणार आहे की ओनली 2 मिनिट्स. ओके, फक्त 2 मिनिटं. मॅगीचा हा Formula तुम्ही ऐकलेला असणार आहे, just 2 minutes, just 2 minutes, फक्त 2च मिनिट. मॅगी बनवायला किती वेळ लागतो? Just 2 minutes. Now this formula is for GMM. Just give me 3 minutes. Okay, just give me 3 minutes. तर आता स्टुडंट, हा जो Formula आहे it is very very super technique. Okay, so तुम्हाला काय आहे हा formula? So just give me 3 minutes. Okay, so you have to give me 3 minutes. आता हे 3 मिनिटांमध्ये काय काय करायचं आहे ते आपण पाहूया. Give me 3 minutes. Okay, so बघा हा Formula जो आहे this is very useful for you student. हा Formula समजून घ्या. तुम्हाला वाटेल की 3 मिनिटांमध्ये काय शिकणं होणार आहे किंवा इंग्रजी मी कसं बोलायला शिकू शकणार आहे. 3च स्टेप सांगणार आहे मी तुम्हाला. 3 मिनिटं द्यायचे आहेत तुम्हाला, फक्त 3 minute. You have to give only 3 minutes a day. आणि हे 3 मिनिट तुम्ही चालता बोलता केव्हाही देऊ शकता. ओके, म्हणजे not necessary की तुम्हाला फुल्ली 3 मिनिट्स एकाच ठिकाणी बसून राहायचं आहे. पॉसिबली तुम्ही जर तुम्हाला बसून एका ठिकाणी झालं तर उत्तमच आहे. एकाच ठिकाणी बसून 3 मिनिटं वेळ दिला तर तुमच्यासाठी फार चांगलं होणार आहे. पण समजा तुम्ही ते नाही करू शकत असतील, गृहिणी असतील, कुणी इतर काही जॉब करणारे असतील, काही काम करणारे असतील, वर्कर्स असतील, ते वेळ देऊ शकत नसतील, तर जस्ट मी सांगते आहे, त्यांना ते जमत नसेल त्यांनी मी जी नेक्स्ट स्टेप सांगणार आहे त्या स्टेपच्या मदतीनं सुद्धा 3 मिनिट दिले म्हणजे तुम्ही चालताना, बोलताना, काम करताना, ट्रॅव्हलिंग करताना कुठेही अशा पद्धतीनं 3 मिनिट डेली द्यायचे आहेत. Just give me 3 minutes daily, फक्त 3 मिनिटं डेली द्यायचे आहेत मात्र. आणि या सुपर टेक्निकमध्ये काय करायचे, तुम्ही सुद्धा ही टेक्निक स्वतःची स्वतः करू शकाल. चला बघूया 3 स्टेप कोणत्या आहे. तर बघा, फर्स्ट स्टेप आहे स्टुडंट, या स्टेपमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही एक पहिली तर गोष्ट कळाली तुम्हाला की you have to give 3 minutes. आता तुम्हाला फर्स्ट स्टेप जी असणार आहे तुमची, पहिला मिनिट यूज करणार आहात तुम्ही. ओके, तुमचा फर्स्ट मिनिट, पहिल्या मिनिटमध्ये तुम्ही काय करणार आहात तर स्टुडंट तुम्हाला पहिल्या मिनिटमध्ये न अडखळता, न थांबता, न अडखळता नाही म्हणणार मी, न थांबता, ओके, न थांबता तुम्हाला 1 मिनिट बोलायचं आहे. न थांबता 1 मिनिट बोला. ओके, आता तुम्ही म्हणाल मॅडम कसं बोला. आता बघा, हे जे स्टुडंट आहेत बोलणाऱ्यांमध्ये ज्यांना इंग्रजी बोलायला शिकायचे ते बिगिनर्स पण असू शकतात, ते ॲडव्हान्स लेवलचे म्हणजे ज्यांना काहीच येत नाही, ज्यांना अगदी थोडंसं येतं असे म्हणजे बिगिनर्स, आणि ज्यांना बऱ्यापैकी इंग्रजी येतो तर ते असतील ॲडव्हान्स लेवलचे. सो असे कोणतेही असू शकतात. तर त्या प्रत्येकाला ही मेथड कशी युजफुल राहणार आहे तर बघा, समजा बिगिनर्स असतील, आता मी पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला हा पॉईंट सांगितलेला आहे की न थांबता 1 मिनिट बोलायचं आहे. जे बिगिनर्स आहेत ते काय करतील, आता बिगिनर्स म्हणतील कदाचित मॅडम आम्हाला इंग्रजीत वाक्यच बनवता येत नाही ना, मग आम्ही कसं करावं. तर स्टुडंट तुम्हाला जमेल तसं, ओके, सो बिगिनर्स जे आहेत तुम्हाला जमेल तसं इंग्रजी बोला. ओके, जमेल तसं इंग्रजी बोलायचं आहे पहिल्या मिनिटामध्ये, पहिल्या मिनिटामध्ये नॉन स्टॉप. समजा तुम्हाला वाक्य पण बनवता येत नसतील, समजा वाक्य बनवता येतात तुम्हाला, मी सांगते कसे बनवायचे आहेत, पण समजा बनवता येत नसतील तर जस्ट अगदी सुरुवातीला काही 2-3 दिवस तुम्ही फक्त तुम्हाला जे वर्ड येतात ते म्हणा 1 मिनिट. ओके, काही प्रॉब्लेम नाही. वा शब्द म्हणा फक्त, कसं मी तुम्हाला सांगते. सपोज मला शब्द येतो read, write, pen, ball, TV, match, so असे मला शब्द येत आहेत. सो तुम्ही 1 मिनिटभर शब्द आठवा, जे शब्द तुम्हाला म्हणता येतात ते म्हणा. असं आठवायलाही अवघड जात असेल तर तुम्ही जिथे कुठे बसला आहात, जिथे कुठे थांबला आहात, जिथे थांबून तुम्ही 3 मिनिटाचा वेळ देत आहात, तिथले कोणतेही आजूबाजूचे शब्द म्हणा, जे समोर दिसतील ते. Just try to tell that word in English. Okay, तो शब्द इंग्रजीत म्हणायचा प्रयत्न करा, तो इंग्रजीत सांगायचा प्रयत्न करा. ठीक आहे. सो स्टुडंट अशा पद्धतीनं बोला, किंवा तुम्ही एवढं तर नक्कीच बोलू शकता की I am a girl, I am busy, I am tired now, she is very tall girl, she is a very tall girl. अशा पद्धतीनं तुम्हाला जे वाक्य येतील, I am not good, I want to speak in English, असे तुम्हाला जे सेंटेन्सेस येतील ते बोला, ते बोला. कदाचित तुम्हाला अडखळाल तुम्ही, तर अडखळलं तरी हरकत नाही, पॉज घ्यायचा आहे तुम्हाला, म्हणजे थांबायचं आहे थोडंसं. पण स्टुडंट तुम्हाला हे इंग्रजी बोलत असताना जास्त वेळ थांबायचं नाही. एका मिनिटात तुम्ही बोलणार आहात, तुम्ही विचार कराल I am, तर किती वेळ थांबाल असं अ करत, किंवा आता मला पुढचं वाक्य आठवत नाही तर मी थांबते, तर तुम्हाला 3 ते 4 सेकंद जास्तीत जास्त थांबायचं आहे. ओके, सो म्हणजेच तुम्हाला काय करायचं आहे, नॉन स्टॉप म्हणायचा प्रयत्न करायचा आहे, नॉन स्टॉप. ओके, तुम्ही जास्त स्टॉप करू नका. एक सेंटेन्स झाल्यावर आपण थांबतो तेवढंच, परंतु आता एक सेंटेन्स झाल्यावर मला आठवत नाही, समजा I am a girl, हां, I read English, असं इतकं थांबू नका. ओके, मी तुम्हाला थांबून दाखवलंय. सो इतकं थांबू नका तुम्ही, कारण तुम्हाला थांबायचं किती वेळ, 3 ते 4 सेकंद. तुम्ही एवढ्याला वेळ थांबलात तर 1 मिनिट निघून जाईल. सो असं थांबायचं नाही आहे. तुम्हाला जे वाक्य येतील ते तुम्ही एका मिनिटामध्ये बोलायचे आहेत. येत नसतील तर I am, you are, we are, we were, I was, I was, I was, I was. Okay, तुम्ही एवढं तर बोला. सो तुम्हाला जर हेही जमत नसेल तर आपले व्हिडिओ काढा. बघा, हा आजचा आपला 10वा व्हिडिओ आहे. अगोदरचे तुम्ही नक्कीच या सिरीजमधले 9 व्हिडिओ तर डेफिनेट केलेले असतील, त्यातला कोणताही एखादा व्हिडिओ काढा, त्यातले सेंटेन्सेस जे आहेत ते अगोदर ऐका आणि ते एका मिनिटात म्हणा. सो तुम्हाला जसं जमेल तशा पद्धतीनं तुम्हाला 1 मिनिटभर बोलायचं आहे. 1 मिनिटभर मी म्हटल्या पद्धतीनं शब्दांपासून सुरुवात करा, दोन दोन वर्डचे वाक्य म्हणा, किंवा अगदी stop, read, go there, come here अशा प्रकारचे वाक्य म्हणले तरी हरकत नाही. तुम्हाला जे वाक्य येतील ते म्हणा. 1 मिनिट न थांबता, न अडखळता, फार थांबायचं नाही आहे. 3 to 4 seconds तुम्ही थांबू शकता. एक सेंटेन्स झाल्यावर 3 ते 4 सेकंद. ओके स्टुडंट, आता ॲडव्हान्स लेवलचे जर असतील तर ते काय करू शकतात, त्यांना बऱ्यापैकी वाक्य जमत असतील तर त्यांनी कुठल्याही एखाद्या टॉपिकवर एखादा टॉपिक चूज करा. ठीक आहे, ॲडव्हान्स लेवलचे जर असतील तर एखादा टॉपिक चूज करा, तुम्ही एखादा टॉपिक निवडा आणि त्या टॉपिकवर बोला. 1 मिनिटभर एका टॉपिकवर बोला. सपोज स्टडी, स्टुडंट आहात तुम्ही, तुम्ही स्टडीवर बोलत आहात, तर तुम्ही ॲडव्हान्सचे आहात म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी इंग्रजी येतं, थोडंफार येतं, तर तुम्ही बोलत असताना काय कराल, सपोज 1 मिनिटभर बोलायचं आहे तर या पद्धतीनं बोला. I study, I want to study hard, study is very important thing, I don't like study but I have to study, so I do study regularly, I can do it for my better future. So student, अशा पद्धतीनं 1 मिनिट बोला. जे जमतील वाक्य ते बोला, जास्त पॉज घेऊ नका. मी थोडासा पॉज घेऊन पण दाखवलाय. सो अशा पद्धतीनं स्टुडंट एखादा सब्जेक्ट चूज करा. School, study, garden, my mother, my father, mobile, TV, असे कोणतेही सब्जेक्ट तुम्ही चूज करू शकता. कुठलाही सब्जेक्ट, घरामध्ये नजर जरी फिरवली तर तुम्हाला सब्जेक्ट आपोआप मिळेल. गार्डन आहे, टेम्पल आहे. सो अशा पद्धतीचे कोणतेही सब्जेक्ट चूज करा. सब्जेक्ट चूज करणं अवघड जात असेल तर एखादं चित्र, पूर्वी आपण चित्रांवरून गोष्टी सांगायचो, तर तशा टाईपचं चित्र घेऊन सुद्धा तुम्ही ते चित्र एक्सप्लेन करायचा प्रयत्न करू शकता इंग्लिशमध्ये. सो या मेथडनी सुद्धा तुम्ही हे वाक्य म्हणू शकता. So first thing is what you have to speak in English continuously for 1 minute. 1 मिनिटभर जे मनात येईल ते तुम्हाला बोलायचं आहे. बिगिनर्स आहेत त्यांना सब्जेक्ट चूज करायची गरज नाही. सब्जेक्ट चूज करून बोलत असाल तर उत्तम, पण जे जमेल तसं इंग्रजीमध्ये बोलायचं आहे. सो बघा, आम्ही तर पूर्वी काय करायचो, आमचे टीचर सांगायचे की समजा एखादा शब्द तुम्हाला येत नाही इंग्रजी, आपण शब्दच नाही आठवत आपल्याला, तो नाही आठवला तर तुम्ही तो मराठी शब्द बोला. ओके, सपोज मला म्हणायचं आहे I like work. आता मला वर्क म्हणजे काम, मला काम करायला आवडतं, हे मला येत नाही, तर मी काय म्हणायचं, I like काम, I like काम करायला. सो से लाईक दिस. अगदी बिगिनर्स असाल, शब्द एखादा आठवत नसेल तर त्याच्यासाठीचा मराठी शब्द तुम्ही नक्की यूज करा, काही हरकत नाही. सुरुवातीला करा, फक्त सुरुवातीला, पण नंतर नंतर ट्राय करा की तुम्ही असे मराठी वर्ड यूज करणार नाही आहात. ओके, सो स्टुडंट, हा झाला first minute. So give me 3 minutes. यातली सेकंड स्टेप जे असणार आहे ती तुम्हाला काय करायची आहे, पुन्हा तुम्हाला एक आणखी नंतरचा 1 मिनिट द्यायचा आहे. या एका मिनिटामध्ये स्टुडंट तुम्ही काय करणार आहात ते मी तुम्हाला सांगते. बघा स्टुडंट, सेकंड जे आपला मिनिट असणार आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, write or note it down. Okay, write down. काय राईट करायचं आहे, काय राईट करायचं आहे तुम्हाला, तर तुम्ही जे काही बोललेले वाक्य आहेत पहिल्या एका मिनिटामध्ये तुम्ही जे काही वाक्य बोललेले आहेत ते वाक्य तुम्हाला लिहून काढायचे आहे. आता सपोज जे बिगिनर्स आहेत ते त्यांना फारसं काही आठवायचं नाही कदाचित, किंवा मी काय बोललो, टॉपिक निवडलेला नसेल तर वर्ड जे आठवेल ते लिहा. जे तुम्ही बोललेलं आहात एका मिनिटामध्ये ते तुम्ही सगळं लिहून काढायचं आहे. सेंटेन्सेस असतील तर सेंटेन्सेस लिहा. सपोज तुम्ही वर्ड बोललेला असाल, सपोज जम्प बोललेला असाल, तुम्ही स्पीक बोललेला असाल, तुम्ही ते लिहा. किंवा सपोज तुम्ही बोललेला आहात I speak English, okay, मी हे एक वाक्य बोलले होते, तुम्हाला जे जे बोललेलं आहे ते ते तुम्ही लिहून काढा. I speak English, I am girl, असे छोटे छोटे वाक्य तर निश्चित तुम्हाला येतात. Stop reading, stop watching TV असे वाक्य नक्कीच आपण बोलतो. गो there, come here अशा प्रकारचे वाक्य, read this, open your book असे वाक्य तुम्हाला नक्की येतात. हे तुम्ही बोललेले असतील तर ते लिहून काढा. जे बोललेलं आहे एका मिनिटात ते तुम्ही लिहून काढा. ॲडव्हान्स लेवलच्या स्टुडंटनी सुद्धा हीच गोष्ट सेम करायची आहे. जो तुम्ही टॉपिक निवडलेला असेल, जसं मी स्टडीवर बोलले होते, तर तुम्ही जे काही स्टडीवर बोललेला असाल, टॉपिक निवडून तुम्ही बोललेला असाल, तर तुम्ही आठवा मी काय बोललो होतो. I study, I like study, I don't like study but I have to do, I don't like study but I have to do. मला अभ्यास नाही आवडत पण मला तो करावाच लागतो. जे काही तुम्ही बोललेलं आहात, जेवढं आठवेल तेवढं, अर्धवट वाक्य आठवले अर्धवट लिहा, नो प्रॉब्लेम, पण तुम्ही हे सर्व एक मिनिट लिहून काढायचं आहे. ओके स्टुडंट, आता तुम्ही म्हणाल ट्रॅव्हलिंग करताना कसं लिहावं, तर ट्रॅव्हलिंग तुम्ही स्वतः ड्रायव्हिंग करत नसाल तर तुम्ही हे लिहू शकता. ओके सो स्टुडंट, काम करताना वगैरे सुद्धा एक मिनिट बाजूला होऊन तेवढं लिहून काढायला काहीच हरकत नाही. सो स्टुडंट, अशा पद्धतीने एक मिनिट तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर स्टुडंट तिसरा जो मिनिट आहे तुम्हाला, तर त्यामध्ये तुम्हाला आता काय करायचं आहे, third minute, now third step. I hope तुम्हाला सेकंड स्टेप पण समजली असणार आहे. आता तुम्ही देणार आहात, आपली असणार आहे थर्ड स्टेप. त्या थर्ड स्टेप मधला आपल्याला आणखी एक मिनिट द्यायचं आहे. सो काय करणार आहात तुम्ही एका आपल्या स्टेपमध्ये, ओके, थर्ड स्टेपमध्ये बघा, थर्ड स्टेपमध्ये तुम्हाला काय करायचं आहे. So repeat the sentences, okay, repeat it किंवा से अगेन, रिपीट it, किंवा तुम्ही जे काही वाक्य लिहिलेले आहे ते तुम्ही रिपीट करायचे आहेत for 1 minute, again for 1 minute, okay, किंवा say it again, say again. Okay, तिसरा जो मिनिट आहे स्टुडंट, त्या तिसऱ्या मिनिटमध्ये तुम्हाला काय करायचंय, तुम्ही जे वाक्य लिहून काढलेले आहेत you have to repeat it. Okay, so तुम्हाला हे रिपीट करायचे आहेत पुन्हा. आता तुम्ही ते लिहिलेले असतात, अगोदर म्हणलेले असतात, त्यामुळे तुम्ही जेव्हा नेक्स्ट एक मिनिटमध्ये पुन्हा प्रॅक्टिस कराल त्याची, घड्याळ लावा स्टुडंट, एक एक मिनिट घड्याळ लावा, कुणाला तरी समोर बसवा, बसत नसेल तर तुमच्या प्रत्येकाकडे मोबाईल असते, मोबाईलमध्ये तुम्ही तुमचं स्टॉपवॉच लावू शकता किंवा एक मिनिटाचा वेळ इथून इथपर्यंत कसंही मॅनेज करू शकता, पण तुम्हाला हे एक मिनिट वेळ लावून करायचं आहे. ओके, सो बघा मग या थर्ड मिनिटमध्ये काय करणार आहात तुम्ही, जे काही वाक्य लिहिलेले आहेत, जे वाक्य तुम्ही बोललेले आहेत ते तुम्हाला पुन्हा एकदा त्या 1 मिनिटमध्ये म्हणायचे आहे.
आणि स्टुडंट, तुमच्या डेफिनेटली लक्षात येणार आहे की तुम्ही जर तोच भाग पुन्हा म्हणत असाल तर किती इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. बघा, मी स्टडीवर जर बोललेली असेल तर मला अजून छान बोलता येईल, कारण मी ते पहिले बोलले, पुन्हा ते लिहिले आणि आता मी पुन्हा जर पुन्हा म्हणून पाहत असेल तेच वाक्य तर लिहिलं ना स्टुडंट की ते मेंदूमध्ये खूप फिट्ट होतात. सो आपला मेंदू जो आहे तो प्रत्येक गोष्टीचे फोटो काढत असतो आणि ते काढलेले तसेच आपल्या डोक्यात ठेवत असतो. बघा, लहानपणीच्या गोष्टी सुद्धा आपल्याला आठवतात, त्याचं कारण हेच असतं. म्हणून तुम्ही एकदा ते लिहिलं की लिहिलेली गोष्ट जी आहे ती खूप दीर्घकालापर्यंत लक्षात राहत असते, दृढीकरण करायला सोपं जात असतं. सो लिहिल्यामुळे असेल कदाचित अजून तुम्ही ते रिपीट करा. आता पुन्हा ते वाक्य म्हणा, you can do it very fast. Okay, पहिल्यांदा जेवढे म्हणलात त्यापेक्षा फास्ट तुम्ही नक्कीच म्हणू शकाल. I study, I can study, I don't like study, but I have to do study. I have to do study for my better future. अशा पद्धतीनं तुम्ही एक मिनिटभर पुन्हा हेच सगळे वाक्य जे तुम्ही बोललेले आहेत ते वाक्य तुम्हाला म्हणून पाहिजे आहे. सो स्टुडंट, आता ही झाली 3 स्टेप. 3 स्टेपमधली ही तुमची method GMM, give me 3 minutes. Okay, GMM, give me 3 minutes, only 3 minutes. तुम्हाला 3च मिनिट काढायचे आहेत दिवसातले 3 मिनिट. बघा, ह्या 3 मिनिटाच्या टेक्निकनी जर तुम्ही इंग्रजीमध्ये बोलू शकलात तर स्टुडंट तुमच्यासाठी हे किती महत्त्वाचं होईल. You will have a bright future. तुमचं एक खूप चांगलं असं ब्राईट फ्युचर असणार आहे. स्टुडंट्सचा असेल, मग एखादी गृहिणी वगैरे असेल तर she also can earn with the help of this technique. Okay, या टेक्निकच्या सहाय्याने ती स्वतः सुद्धा इंग्रजीमध्ये बोलू शकते, ट्राय करू शकते आणि छान इंग्रजी जमायला लागल्यावरती स्वतःचं असं यूट्यूबचं चॅनल काढू शकते आणि त्यामधून ती अर्निंग सुद्धा करू शकते. तीच नाही तर तो सुद्धा. तर स्टुडंट, जे स्टुडंट आहेत जे अर्निंग करत करत शिकू इच्छितात ते सुद्धा याचा उपयोग छान करून घेऊ शकतात. तर student, just give 3 minutes, just use this technique at home. घरी तुमच्या तुमच्या प्रत्येकाने ही टेक्निक यूज करायची आहे. सो स्टुडंट, आता प्रॉब्लेम येतात काही जणांना असे की काही जण म्हणतात की मॅडम कसे सेंटेन्सेस घ्यावेत किंवा कसं म्हणावं, 3 मिनिट आम्ही देऊ शकतो पण आम्हाला जमेल का नाही. आणि सातत्य पाहिजे, continuity must be there. So he continuity जर तुम्हाला टिकवून ठेवणं जमत नसेल किंवा ते जमणार नाही असं वाटत असेल तर तुम्हाला कोणीतरी करून घेणारी व्यक्ती पाहिजे. ओके स्टुडंट, जर तुम्हाला समजत नसेल, जर तुम्हाला ही गोष्ट जमणार नाही असं वाटत असेल, 3 मिनिट सातत्य दररोज देता येणार नसेल तर एक करू शकता स्टुडंट तुम्ही, जर तुम्हाला या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही 3 मिनिट्सचे माझे व्हिडिओ, 3 मिनिट्स म्हणजे एक 5 मिनिट्सचे व्हिडिओ असतील कारण त्यात मला थोडंसं समजावून सांगावं लागेल. सो 5 मिनिट्सचे व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करेल. याच पद्धतीचे तुम्हाला 3 मिनिट्सच द्यायचे आहेत. त्यामधले मी त्यामध्ये तुम्हाला काय करेल, दररोज तुम्हाला काही वर्ड्स देईल.
आणि त्या वर्ड्सच्या सहाय्यानं तुम्हाला ते वाक्य पण प्रिपेअर करायला सांगेल. सो वर्ड्स देईल, वर्ड्सच्या मदतीनं तुम्ही ते वाक्य बनवायचे आहेत. त्यासाठी मी तुम्हाला 1 मिनिट देईल पहिला, त्यानंतर तुम्ही ते वर्ड्स यूज करायचे आहेत आणि तुम्ही तुमचं 1 मिनिट ते वाक्य व्हिडिओ पॉज करून तुम्ही म्हणायचे आहेत. त्यात मी तुम्हाला वेळ देईल तेव्हा तुम्ही ते वाक्य स्वतःचे स्वतःच म्हणायचे आहेत व्हिडिओ पॉज करून. या पद्धतीनं मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ 3 ते 5 मिनिटाचे व्हिडिओ मी तुम्हाला सेंड करेल आणि त्या व्हिडिओच्या मदतीनं, म्हणजे तो दररोज आला की तुम्ही तो दररोज पाहिला किंवा तुम्ही दररोज बसालच, दररोज तुम्ही तेवढा भाग करालच, मग या पद्धतीनं सुद्धा तुम्ही करू शकता. सो स्टुडंट, तुम्हाला जर ही मेथड घरच्या घरी जमणार नसेल, 3 स्टेप मेथड, तर तुम्ही या मेथडनं सुद्धा करू शकणार आहात. त्यासाठी मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकणार आहे. सो हे 3 मिनिट्सचे जे व्हिडिओ असणार आहेत ते एक्झॅक्ट 3चे नसतील, कारण त्यात 1-2 गोष्टी बोलाव्या लागतात. सो 3 to 5 मिनिट्सचे व्हिडिओ असतील, पण you have to give only 3 minutes. Okay, त्यातले 3 मिनिटं तुम्हाला द्यायचे आहेत. कसे ते द्यायचे आहेत? या पद्धतीनं ते 3 मिनिट द्यायचे आहेत. जशी मी ही TECHNIQUE सांगितली, मी त्यात अगदी स्टेप बाय स्टेप सांगेल तुम्हाला काय करायचं आहे, एका मिनिटात काय, दुसऱ्या मिनिटात काय, तिसऱ्या मिनिटात काय, त्या त्या पद्धतीनं तुम्हाला ते करायचं आहे. जर तुम्हाला हे या पद्धतीनं करायचं असेल, माझ्यासोबत माझ्या मदतीने करायचं असेल, प्रॅक्टिस विथ मी असं करायचं असेल तर बघा मी व्हिडिओ सेंड करेल. पण स्टुडंट, एक मस्ट थिंग असणार आहे, you have to subscribe my channel. तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे, कारण हे जे व्हिडिओज आहेत तर या सर्वांच्या लिंक, बऱ्याच जणांना लिंक मी व्हॉट्सअपवर पण सेंड करत असते, परंतु हे पॉसिबल होणार नाही, कारण माझी जी सिरीज चालू आहेत, माझ्या 2-3 सिरीज चालू आहेत सध्या उन्हाळी सुट्ट्या असल्यामुळे, कारण मी एक टीचर आहे, सो मला जास्त वेळ नंतर देणं होत नाही. सो सध्या मी भरपूर वेळ देते आहे आणि 2-3 प्रकारच्या वेगवेगळ्या सिरीज चालू आहेत. तर त्यामध्ये तुम्ही चॅनल जर सबस्क्राईब करून घेतलं तर याची लिंक तुम्हाला ॲटोमॅटिक मिळेल. मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याची लिंक तुम्हाला मिळेल आणि त्या लिंक मिळाल्याबरोबर तुम्ही दररोज तो व्हिडिओ पाहायचा आहे. आणि या पद्धतीनं 3 मिनिट स्टेप करून तुम्हाला त्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी जर केल्यात तुम्ही स्टुडंट, तर तुम्ही डेफिनेटली इंग्लिशमध्ये लवकरच बोलू शकाल. आणि तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगणार आहात की हो मॅडम, तुम्हाला जर हे या पद्धतीनं जमणार नसेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की सेंड व्हिडिओ. ओके, तुम्हाला जर व्हिडिओ पाठवायचे असतील तर तुम्ही सांगा सेंड व्हिडिओ. तुम्ही जर घरीच करू शकत असाल तर तुम्ही वरच्या 3 स्टेप घरी स्वतः करू शकता आणि डे बाय डे तुमच्यातली इम्प्रूव्हमेंट तुम्ही पाहू शकता. तुम्हाला पॉसिबल नसेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा सेंड व्हिडिओ, तर मी तुम्हाला हे व्हिडिओ पाठवणार आहे. मी तुम्ही नाही सांगितलं तरी मी पाठवणारच आहे, परंतु त्यासाठी you have to subscribe my channel. तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि सबस्क्राईब केल्यावर त्यापुढचा बेल आयकन दाबून घ्या, म्हणजे तुम्हाला लिंक मिळतील. ओके, मी केव्हाही व्हिडिओ अपलोड केला की तुमच्याजवळ लिंक येईल आणि लिंक आली की तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येईल. तुम्ही जस्ट चेक करायचं आहे तुम्हाला लिंक आली आहे का, नोटिफिकेशन येतं तुम्हाला. फर्स्ट पेजवर तुम्ही तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तुम्हाला समजत नसेल तर कोणाला तरी विचारून घ्या की नोटिफिकेशन कुठे येतात, ते तुम्हाला दाखवून देतील. तो तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतात आणि त्या नोटिफिकेशन मिळाल्या की तुम्हाला व्हिडिओ मिळेल. 3 मिनिट त्या व्हिडिओप्रमाणे सांगितलेल्या कृती करा आणि इंग्रजीत बोला आणि मग मला सांगा, आहे की नाही SUPER से उपर TECHNIQUE? नक्कीच आहे ना. सो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की जरूर लिहून पाठवा की टेक्निक तुम्हाला कशी वाटली, सुपर वाटली का नाही वाटली. सो स्टुडंट, हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, कारण याचा उपयोग प्रत्येकाला होऊ शकतो. सो हा व्हिडिओ नक्की शेअर करा, आवडला असल्यास लाईक जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब करूनच ठेवा, करूनच ठेवा, म्हणजे तुम्हाला या टाईपचे सर्व व्हिडिओ जे आहेत ते डे बाय डे मिळतील आणि त्याच्यानंतर तुम्ही सुद्धा इंग्रजीमध्ये बोलू शकाल. So thank you so much student, thank you for watching my video. Thank you. Just hit like button. Thank you.